अगं वर्षा, आपल्याला गावाला जायचं आहे ना?
हाय. हो हो,
मग चल गादी मग घेऊन होतो.
चला चला घेऊया आपण, तयारी करूया. मी मिक्सर वाटून तयार करून घेतले पेस्ट.
हम्म.
आता मस्तपैकी मला मळून द्या. त्यांना आईच्या हातचे स्पेशल खायचे घारगे बघूया आई कसे करते वेगळ्या आईच्या हातची चव.
हा मग ये घेऊन चला.
हे आहे गव्हाचं पीठ आणि हे घेतलेले आहे गरे आणि गुळाची आणि वेलची पूड यांची एक मिक्स पेस्ट आणि हे थोडंसं तेल वाटीमध्ये, जे की नंतर मळायला उपयोगी होतं. चला तर मग पीठ मळून घेऊया घारग्यांसाठी. आई, तुम्हाला कोणी शिकवलं हे?
मग माझ्या आईने शिकवलं.
हा, मला पण शिकवा.
हा मग तुला पण शिकवते. माझ्या मुलाला, माझ्या नातवाला बनवून घालते खायला.
<laughs> नक्की.
मग ह्या जुन्या परंपरा आहेत ना.
हो, जपल्या पाहिजेत त्या
मग हा,
आणि पुढच्या पिढीपर्यंत नेल्या पाहिजे.
नेल्या पाहिजे.
आई आजीने शिकवलेलं पुढच्या पिढीपर्यंत कसं जाईल तर त्याचं माध्यम मी येतात, मला फार आनंद होतो. छान लागतात म्हणतात हे गारे. काल आम्ही बनवलेले होते वडे तांदळाचे आणि आज गव्हाच्या पिठामध्ये बनवतो. बघूया कशी चव लागते.
छान लागतात. आमचे वडे, आजचे घारगे.
आजचे घारगे. हो, काय तर म्हणे स्मरणच्या बाबांना आईच्या हातचे घारगे खायचं.
काय
आता आई आज निघाली आहे गावाला.
मला पण.
की आज निघता निघता माझ्या लेकासाठी काहीतरी छान अशी वस्तू बनवून जाते, पदार्थ बनवते. काय तर आता वटपौर्णिमेसाठी फणस आणले, तर मग घरे नुसते जसं खात राहणार तर त्याच्यामध्ये व्हेरायटी गेल्या. दोन पदार्थ बनवले. काल बनवले वडे, ते रेकॉर्ड नाही करता आले, खूप घाई गडबड झाली. तर मग आज घारगे बनवायचे, कारण आता निघणार आहोत दुपारी आम्ही गावाला. तर त्याच्या आधी मस्तपैकी घारगे गरमागरम त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. बघूया त्यांची रिएक्शन काय असेल. मी तर खूप एक्साइटेड आहे, कारण टेस्ट तू पण तू खाणार? मम्मा तुला पण शिकवणार बनवायला.
एवढं?
हा घ्या, जेवढं हे होईल तेवढं घेऊया.
पण मोठं झाल्यावर मग मी पण शिकव.
पुढे काढून देऊ. एवढंच दिसतंय ना त्याच्यामध्ये, जास्त पिठाची गरज नाही ना.
मस्त आहे.
तर ह्याच्यामध्ये ह्याला तेलाचा हात लावायचा.
हम्म.
मी मळू?
नको मी.
विचारले ना बरं सासूबाईंना. तशा प्रेमळ आहेत आमच्या आई. मी नेहमी उल्लेख करत असे लाईव्ह वर, आमच्या आई असं म्हणतात, आमच्या सासूबाई असं म्हणतात, आमच्या सासूबाई असं. गोड आहेत, चांगलं चांगलं नेहमी सांगत असतात आणि चुकलं की कान पण पकडतात. हक्काने पकडू द्यायचं हो. आई जशी आपल्याला पकडते कान आपले. आई हवंय पीठ थोडं सुद्धा.
हम्म, लागेल.
तेल घ्या आई आणि एकदा हे कर, तेलाचा हात लावा जरासं. झालं आई पीठ मळून?
हा, झालं.
आता हे किती वेळ ठेवायचं जरा?
5 मिनिटं.
अर्धा मिनिट ठेवायचं.
हम्म.
ठीक आहे, जरा पीठ सैलसर होईल आणि मग मस्तपैकी ह्याच्या पुऱ्या तळूया आणि मस्त सोनेरी होईपर्यंत पुऱ्या तळायच्या आणि गरमागरम खायचे.
हम्म.
केला.
आपले गरमागरम घारगे तयार आहेत मस्तपैकी. तेल निथळू दे. गॅस कमी केलेला होता ना, तेल थंड झालं.
हे बघा किती घारगे झालेत.
मस्त गरमागरम चांगलं एकदम मऊ लुसलुशीत आहेत एकदम.
ए, गरम आहे.
चिकू बाळा गरम आहे ते.
गरम आहे. हा.
समूह नको राजा, जाईल त्याच्यात बॉल.
बस ना.
तू शहाणा आहेस ना?
बस.
मित्रांनो, आता स्वागत आहे स्टार मॅनेजमेंट
हा, हातात घे.
हे बघा स्पेशल वडे बनवलेत.
फणसाचे घारगे. बोल.
ये मस्त यम्मी.
मस्त यम्मी.
खाऊन दाखव, खाऊन दाखव, कसे लागतात सांग. भारी आहेत. हा
लाईक करा.
हे बघा
बघू बघेल.
सॉफ्ट सॉफ्ट. खाऊन दाखव त्यांना सगळा. वाव. बोला मित्रांनो, like and subscribe.
My friend.
Bye bye bye.
Bye.